ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Jaysingpur वडार समाज हा जयसिंगपूर नगरीचा पाया आहे. या समाजाने आपल्या मेहनतीच्या घामाने दुसऱ्यांच्या घराची स्वप्ने पूर्ण केली, पण स्वतः मात्र पत्र्याच्या शेडामध्ये राहून त्यांना उदरनिर्वाह चालवावा लागतो. ही परिस्थिती बदलण्यासाठी समाजातील युवकांनी शिक्षण घेतल्याशिवाय समाजाचा विकास शक्य नाही. वडार समाजाच्या विकासासाठी आम्ही नेहमीच कटिबद्ध आहोत. समाजातील मुलांनी शिक्षण घेऊन मोठ्या पदावर पोचावे यासाठी आम्ही आर्थिक आणि सामाजिक पातळीवर सर्वतोपरी मदत करू, अशी ग्वाही आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. जयसिंगपूर येथील वडार समाज सांस्कृतिक भवनासाठी 2 कोटी आणि वडार भवनासमोरील 40 फूट रस्ता व गटारासाठी आणखी 2 कोटी रुपयांचे उद्घाटन सोहळा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते पार पडला. यावेळी जयसिंगपूर नगरपरिषदेचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर आणि मुख्य अधिकारी टीना गवळी हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी आमदार यड्रावकर बोलत होते. संजय पाटील यड्रावकर यांनी जयसिंगपूर शहराच्या विकासाबद्दल बोलताना म्हणाले की, 24 तास पाणीपुरवठा योजना लवकरच कार्यान्वित केली जाणार आहे. ही योजना 71 कोटी रुपयांच्या निधीसह सुरू केली जाईल. या योजनेमुळे जयसिंगपूर आणि शिरोळ तालुक्याला पाणीपुरवठा सुसह्य होईल. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली शिरोळ तालुक्यातील मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाला आहे, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या प्रारंभी समस्त वडार समाजाच्या वतीने आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांचा प्रमुख मार्गावरून भव्य मिरवणुकीने स्वागत करण्यात आले. मिरवणुकीत वडार समाजाच्या बांधवांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. यावेळी आमदार यड्रावकर पुढे म्हणाले, वडार समाजाच्या भवितव्याच्या दृष्टीने ठोस उपाययोजना केल्या जातील. विकासाच्या प्रक्रियेत वडार समाजाला वंचित ठेवता येणार नाही. यासाठी आर्थिक आणि शैक्षणिक पातळीवर विविध उपक्रम राबवले जातील, असे त्यांनी स्पष्ट केले. त्यांनी समाजातील मुलांना शिक्षण घेण्यासाठी प्रेरित केले आणि त्यांना पुढे नेण्यासाठी सर्व प्रकारच्या मदतीचे आश्वासन दिले. आमदार यड्रावकर यांचे नेतृत्व हा वडार समाजाच्या विकासाचा कणा आहे, असे समाजातील प्रतिष्ठित मान्यवरांनी यावेळी सांगितले. जयसिंगपूर शहराच्या विकासातही यड्रावकर यांचे योगदान महत्त्वाचे आहे. वडार समाजाच्या सांस्कृतिक आणि सामाजिक प्रगतीसाठी त्यांनी नेहमीच प्रयत्न केले आहेत.
त्यामुळे समाजाने त्यांच्या नेतृत्वाला संपूर्ण पाठिंबा दिला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंजूर झालेला निधी वडार समाजाच्या सांस्कृतिक जीवनात महत्त्वाची भूमिका बजावेल. समाजाच्या भविष्यासाठी हा निधी विकासाच्या अनेक संधी निर्माण करेल, अशी आशा व्यक्त करण्यात आली. सांस्कृतिक हॉल आणि इतर भौतिक सुविधांमुळे वडार समाजाच्या कल्याणासाठी मोठी पायाभरणी झाली आहे, असे मत गंगाराम माने व तानाजी पवार यांनी व्यक्त केले. यावेळी रुस्तुम मुजावर यांनी मनोगत व्यक्त केले. माजी नगराध्यक्ष महेश कलकुटगी यांनी स्वागत केले, तर प्रास्ताविक माजी नगरसेवक अर्जुन देशमुख यांनी केले. यावेळी माजी नगरसेवक शीतल गतारे, बजरंग खामकर, प्रकाश झेले, राजेंद्र आडके, विठ्ठल मोरे, सतीश मलमे, राजेंद्र नांदेरेकर, राजेंद्र दाईगडे, मिलिंद भिडे, सुनील ताडे, रमेश यळगुंडकर, भगवंत जांभळे, सर्जेराव पवार, राहुल पाटील, मिलिंद शिंदे, संजय नांदणे, संभाजी मोरे, बाबुराव कलकुटगी, ज्योतिराम जाधव, गुंडाप्पा पवार, आसावरी आडके, रेखा देशमुख, अनुराधा आडके, श्रीमती प्रमिला मुरगुडे, अंकुश पवार, बांधकाम अभियंता निखिल पाटील, ठेकेदार प्रवीण इंगळे, सुरेश शिंगाडे, मारुती चौगुले, सचिन भोसले, सचिन डोंगरे, लक्ष्मण कलकुटगी, आकाश शिंगाडे, अनिल कलकुटगी, बापू धोत्रे, विकास नलवडे, संजय कलकुटगी, वसंत पवार, रोहित डोंगरे आणि संजय नलवडे यांच्यासह वडार समाजातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. सचिन भोसले यांनी आभार मानले.